नमस्कार मंडळी, आज आपण कोथिंबीरचा ज्यूस बनवणार आहोत. आरोग्यवर्धक हेल्दी असा हा कोथिंबीरचा ज्यूस आहे आणि याचे पिण्याचे काय काय फायदे आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडायची आहे, नंतर ती भरपूर पाण्याने धुवून काढायची आहे. भरपूर पाणी घेऊन दोन वेळा पाणी चेंज करून हे कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून काढायची आहे. कोथिंबीरचा ज्यूस आपण दोन प्रकारे करू शकता. एक तर कोथिंबीर मिक्सरमध्ये टाकून बारीक करून त्याचा रस करू शकता किंवा ही कोथिंबीर उकळून तसंसुद्धा आपण ज्यूस तयार करू शकता. जर तुम्ही उकळून ज्यूस बनवत असाल तर एक ग्लास गरम पाणी घ्या, त्यामध्ये कोथिंबीर कापून मिसळा, ते उकळू द्या आणि गाळणीने गाळून त्यामध्ये लिंबू रस, काळं मीठ टाकून तसं पिऊ शकता किंवा दुसरा प्रकार मी जो दाखवत आहे अशाप्रमाणे तुम्ही कोथिंबीरचा ज्यूस बनवू शकता. तर कोथिंबीरचा ज्यूस बनवायला आपल्याला लागणार आहे अर्ध्या लिंबूचा रस, पाव चमचा काळं मीठ आणि भरपूर कोथिंबीर. तर बघा, घराघरात कोथिंबीरचा भरपूर प्रमाणामध्ये वापर केला जातो. भाज्याची चव वाढवण्यासाठी, सजावटीसाठी किंवा पदार्थावरती वरून टाकण्यासाठी या कोथिंबीरचा आपण वापर करतो आणि कोथिंबीर घातल्याशिवाय आपला स्वयंपाक अपूर्ण वाटतो. तर ही कोथिंबीर आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. आपल्या केसासाठी ती गुणकारी आहे. आजकाल केस गळण्याच्या खूप समस्या आहेत, प्रत्येकालाच हा केसाचा त्रास जाणवतो. तर केसाच्या विकासासाठी तुम्ही कोथिंबीरचा वापर करू शकता. कोथिंबीरीने फक्त केसाची सुंदरताच वाढत नाही तर केसाचा विकास होतो, केसाचं आरोग्य वाढते, कारण कोथिंबीरमधील जे पोषक तत्व आहेत ते केसांच्या विकासासाठी मदत करतात. कोथिंबीर आपलं जे खराब कोलेस्ट्रॉल असलं तर ते व्यवस्थित करते, एल डी एल कमी करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. कोथिंबीर शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करते. कोथिंबीरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स हे देखील कर्करोगाच्या पेशीची वाढ कमी करतात. हिरव्या कोथिंबीरपासून शरीराला पोषक आणि अनेक प्रकारचे जीवनसत्व मिळतात. हिरव्या आणि ताज्या कोथिंबीरपासून आपल्याला वेगवेगळे जीवनसत्व तर मिळतात, ज्यामध्ये विटामिन आहे के, तर ते हाडे मजबूत करण्यासाठी आणि जखमा भरण्यासाठी खूप चांगले आहे. त्याचप्रमाणे विटामिन ए आणि विटामिन सी हे शरीरासाठी खूप चांगले आहे. कोथिंबीरीच्या पानामध्ये भरपूर फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे पचन सुधारण्यासही मदत करतात, आपली बद्धकोष्ठता दूर करतात. आपण ज्यूस बनवायला कोथिंबीरची पानं घेतलेली आहे. त्याचबरोबर जर कोवळ्या कोवळ्या फांद्या जर आपण घेतल्या, काही वेळेस बघा कोथिंबीर खूप महाग असते, तर अशा वेळी आपण या कोथिंबीरच्या काळ्या ज्या कोवळ्या आहेत त्यासुद्धा या ज्यूस बनवण्यासाठी घेऊ शकता. तर मी आपल्याला ते सुद्धा दाखवत आहे. तर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित बारीक करायचं आहे. कोथिंबीरचा ज्यूस बनवणं खूप सोपे आहे. फक्त कोथिंबीर बारीक करायची आहे पाणी टाकून, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लिंबू रस टाकायचा. ताजं आणि फ्रेश कोथिंबीरचा ज्यूस आपल्याला प्यायचा आहे आणि हा जर तुम्ही अंशापोटी घेतला तर अतिउत्तम.
असे कित्येक कोथिंबीरचे आरोग्यदायी फायदे आहेत, कारण यामध्ये फायबर आहे, मॅग्नीज आहे, लोह आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी या व्यतिरिक्त फॉस्फरस, पोटॅशियम, कॅरोटीन आणि नियासिन हे सुद्धा घटक आहे. कोथिंबीरच्या पानाचे हे फायदेशीर गुण रक्तातील साखरेची पातळी देखील सुधारण्यास, प्रतिकारक शक्ती वाढवण्यास तसेच हृदयाचे आरोग्य सुधारण्यास व मूत्रपिंडाचे कार्य सुधारण्यास मदत करतात. अशी ही गुणकारी कोथिंबीर प्रत्येकाच्या जेवणामध्ये हमखास असते, कारण त्याच्यामुळे आपली पचनशक्ती वाढते. कोथिंबीर पोटाच्या समस्या दूर करते, पाचनशक्ती वाढवते, अशक्तपणा जर असला तर तो दूर करते किंवा आपल्याला थकल्यासारखे वाटत असेल तर किंवा चक्कर येत असतील तर आपण या कोथिंबीरचा ज्यूस उन्हाळ्यामध्ये हमखास करून पिऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे आपला कोथिंबीरचा ज्यूस तयार झालेला आहे आणि हा बनवल्या बनवल्या तुम्ही प्यायला घ्या. भरपूर जीवनसत्वाने भरपूर आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.